हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो सकाळी चहा पिलो, आता केलाय नाश्ता. म्हणलं योगिताताई म्हणले की उपाशी जाऊ नका,
स्वयंपाक करून म्हणले जावा जेवण करून
स्वयं जेवण करून जावा, स्वयंपाक करून जावा. मग भाऊ बहिणीनं त्यांचं म्हणणं की उपाशी जाऊ नाही, म्हणून भाऊ बहिणीनं नाश्ता केला, पोहे केले धोका. या पोहे खायला, कांदा पोहे केलेला इथं मस्तपैकी.
कांदा पोहा
कसं झालं तो
एक नंबर.
मायरू सुद्धा आमचं उरकलंय बरं का, मला उरकायचंय, कपडे घालायचे ते आणि निघायचंय.
अकरा वाजून गेल्या,
तर अकरा वाजून गेला, टायमिंग भरपूर झाला.
बारा.
हा पावणे बारा वाजले.
बाळा टिकली घे रे.
तर बघा
घरी पण लय काम आहे मित्रांनो.
मस्त कांदा पोहे केलेला.
बाळा टिकली घे.
आणि तिला उठ उठ चल चल म्हणतोय जेवायला, तरी पण येणार नाश्ता करायला.
टिकल्याची पाकिट द्यायची मला. अयो
तो बळ बळ तिथं त्या ह्याच्यावर
ठीक आहे,
आंघोळ करायला बळ बळ मला अंग मोकळं झाले. पाय परत आकडलाय माझा
गरम गरम पाण्याने लावले आंघोळ करायला.
या की घ्या किती पोहे खावा.
पाय परत
भावा बहिणीनं पोहे केलं,
दाजी कुठं गेलं?
हाय तर जायची बाहेर.
स्वयंपाक बी करायला म्हणलं तिथं त्यांना बसायला येणार नाही, म्हणून म्हणलं तुम्ही आधी अंग मोकळं होईल आंघोळ करा, मी तवर पोहे करून घेते.
जा काका मामाला हाक मारा, चप्पल घालून मामाला हाक मार जा जेवायला.
तर तो काय तिथं टेबलावर ठेवल्या त्यांना वाढून, आता ते कवा खाते काय माहिती. चालले तुम्ही
खायचं की गोळ्या खाते ते, खायचं ते शिल्लक.
ती पोहे खावा आणि मग गोळ्या खावा.
अगोदर गोळ्या खाऊन जेवण करून गोळ्या
हा गोळ्या खाऊनच आपलं काय ते जेवण करूनच की.
कसं आहे भावा बहिणीनं, जीव बरा तर मग सगळं बरं असतंय, नाहीतर जीवालाच बरं नसल्यावर मग काय उपयोग आहे?
पायानं काय झाली पायानं.
तरी मोडला म्या
हा अयो योगिताईचा पाय मोडला म्हणे.
कडकडाच वाजवला.
पण जिथं मोडायचं तिथं नाही ना मोडला.
हम्म
जिथं दुखतोय तिथं नाही मोडला भावा बहिणी,
दुसरीकडे मोडला.
मग तो गोट्यात मोडला पाय. पाय दुखतोय इथं असं जांगडात पाय दुखतोय.
राहून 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 चमकतोय पाय.
राहून राहून का दुखतोय माहिती आहे का? राहून ते गोळ्याचा असर राहतोय राहिलेला.
होय ना.
ती गोळ्या खाताय ना तुम्ही, त्या गोळ्याचा असर राहतोय भावा बहिणीनं.
हा
मग ते गोळ्याचा असर उतरला की परत दुखाय चालू होतोय.
होय वा.
तात्पुरता आपल्या गोळ्या तर
मस्त असं पिंकीने कांदा पोहा केलेला आहे.
हो का?
हम्म काल खिचडी अशीच केलती कांदा पोहा.
आई
हो पोहे योगिताला वाढले
बसू दे बाया मला पिंके.
कशा लंगडत्या त्या. <laughs>
तिकडे घे बसायला ये ना एक तर.
काय घेऊ? बर गोळ्या खावा, पाणी प्या, खाऊन पोहे <laughs> पडल्या
अयो हा बघ. अयो असंच होतंय अगं, पायाचं जीवन असल्यामुळे झालंय माझ्या भाऊ बहिणींना.
बसायला ना.
बसा की दाजी.
आले भावा बहिणी कालवा करून काय बघून आली बाई.
हळूच बसा, खावा पोहे पोटभर, चिंता काय ती विचार कुठलं करू नका. आता आम्ही निघालो, जाऊ का नको राहू का?
नाही जा भावा बहिणीने मीच त्यांना कसं आहे राजूला सारखं फोन येते ते बरं का कामाचं.
सकाळी पण आला होता.
जा म्हणलं बाबा कसं आहे परत गडी ही भरले. आता मला पण तुम्हाला सांगते हळूच्या नेटावर मला सुद्धा कामाला जावं लागणार आहे, कारण की मी तर सुट
आता हे जर पण दिवस बघूस तर जात्याला पैसा तर दहा पाच रुपये तर जवळ तर नको होय.
सुट्टी काढली होती मी, पण आता समक्ष बघण्याचा ना असं सांगण्यात लय फरक असतो भावा बहिणी, त्यामुळे आपलं जे काय असेल ते कामावर जावं म्हणलं. जाते एक दोन दिवसांनी मी पण आता दवाखान्यात जाते जरा चांगल्या ही शिर ही गाठाळलेल्या काय शिर गाठाळलेल्या पण बघते आणि सगळंच बघते.
खाऊन गोळ्या खाऊन झोपा आणि चार वाजता जायचं.
बळ बळ झोपलीच होती हो का सकाळपासून, पण ह्या दोघांनी उठवून मला आंघोळ करा म्हणली आधी, आंग शिरा मोकळ्या होते.
तेव्हा म्हणलं पोहे करते खायला तुम्हाला, परत इथं स्वयंपाक
आणि नाही लय डोक्याला
निघाली होती तशीच ती, म्हणलं की तसं जाऊ नको पिंकीला.
कराय भावा बहिणीला बसायचं.
टेन्शन बी घेत जाऊ नको लय डोक्याला.
काय विचार विचार करायचा नाही तर काय विचार करायचा? जीव सुखी तर सगळं सुखी आहे. जे आपला विचार करून करून दिवस गेला मग काय करायचं?
आता कसं होणार आहे तिथं जरी मग गेलो तरी भाऊ बहिणीनं इकडं म्हण थोडं तिकडं म्हण थोडं असं होतं बघा.
कोणी करायचं काय कमी जास्त झाले बरं का भाऊ? लक्षही द्या, बसत जावा जरा बायको पैशी घरात, एकट्याला सोडून जाताय हो ह्याच्यात ऊसात, ऊसाच्या रानात.
काम कोण करायचं?
अहो
काम कोण करायचं?
काम करायचं, घरी यायचं, बसायचं, बायको बरं खायचं बसायचं.
तुला नाही होय मायरो खायचं?
त्याने चहा आणि फरसाण खाल्ले.
मी तर झोपलीच होते भाऊ बहीण सकाळपासून,
अंदाज होता तवा.
दोघांनी उठवलं.
मग काय भाऊ म्हणा, आम्ही तर खायतो तरी खाऊन पिऊन गोळ्या खाऊन झोपल्यावर परत दुखायचं नाही तर पाठपासून म्हणते ते दुखतंय दुखतंय.
तरी दाजी म्हणलं जातो घेऊन दवाखान्यात. कुठं जायचंय?
ती शिराचा दवाखाना आहे तिकडे जायचंय.
हा हा
आहे तो की शिराचा दवाखाना आपल्या इकडे बी भरपूर आहे दवाखाना. चला म्हणलं तिकडं तर म्हणते तर राहील माझा पाय दुखा दवाखान्यात गेल्यावर.
जातो होय तेव्हा ते त्याला उपचार केल्याशिवाय राहील का बरं?
हेच की दवाखान्यात पोहे घातलं,
हम्म मग बाबा
माय रोप आहे का
ताट भरून दिलं इतकं तुम्हाला माझं हे म्हणते
पोहे का के
नको, भूक नाही मला.
का ग
भूक नाही मला. मग काय
सकाळपासून निघाली होती. आता मला काय भावा बहीण पाय ना माझ्या आहे ना बसायलाच जाणार मला. पिंकीला म्हणलं पिंकी पोहे बी कर,
हा काढला असेल ती पाय
काय झालं का?
हा काढला असेल.
आतो.
हो
पोहे करा म्हणलं. तसं तर मी म्हणलं काय तरी करा, पण आता हे म्हणले की नाही आम्हाला घरी जाऊन पाणी. दोघांनी बी मला विचारलं भाऊ बहिणीनं काय करू, जाऊ का राहू.
घरी जाऊन
आता कसं आहे माहितीये का, मी समजू शकते पैसे जर चार पैसे आपल्याकडे असलं तर जग दुनियाकडे आहे. आता त्याला बी त्याचा घर परपंच आहे, लेकरं बाळा बायको गरवार आहे, बसून ठेवलंय.
बरेच भाऊ बहीण म्हणत होते इथंच जावा दवाखान्यात आम्हाला, पण इथं जायला भाऊ बहिणीनं पैसे नको का आपल्याकडे जायला? माझ्या पप्पाकडे नाही तर पैसे. मग घरी गेल्यावर दोन दिवस काम केलं तर भाऊ बहिणी हजार रुपये पगार येते, पाचशे रुपये हजेरीनं.
तेच आपलं मग
मग त्याचं आपल्या दवाखान्याला ह्याला होते, तर मग इथं असल्या भाऊ बहिणी आहे तर
दवाखान्याचं पहिलं सॉल्व झालं की मित्रांनो घरात कसं का असं आपलं काय बी करून खाता येतं या.
हम्म
ते लय अवघड काम
खाते पिंके पोहे खा.
आता तुम्हाला सांगते, इथं राहून इथं दवाखाना करायला पैसा असतं तर नसतो पण गेलो भाऊ बहिणींना.
शरीरातलं सगळं पार्ट लय महत्वाचं आहे बरं का.
लय महत्वाचं, लय.
मग परत मिळतं का?
माणसाला काटा जरी टोचला तर माणूस आईचं नाव घेतय.
काय ह्या पायाला आठ दिवस झालं घायाळ झाली आणि डोकं पाय बोट एकच हे झालेलं नसलेलं.
समजा पार्ट मिळत पण शरीराचा पार्ट मिळत नाही.
तिच्या क्रीम लावू लावू ते रा कसले फाईव्ह ड्रम के काय
हम्म
जर मी पळू
डरमे फाईव्ह लावू लावू तो का ते क्रीम मी नीट केला पाय.
त्याला टोपा लावून ती भाऊ बहिणीनं चिकल्या पडल्या त्या पायाला.
आता एका ताई का दादा त्यांचे काय कमेंट आलती,
हम्म
तू घरात एकटी असते माहिती कधी पण आपल्याला वाईटच बोलतात, असं टोचून कसं बोलतात तसं.
हम्म
हम्म
मंजुले का काहीतरी.
हा घरात एकटी असते, घरात राहून राहून तो स्वतःला मंजुलिका समजायला लागला.
हम्म
तर भावा बहिणीनं सुखात माणसा साथ देतातच, पण दुखात सुद्धा काय का नाही माणसाची मस्करी नाही करावी बा. काय होतं माणूस सगळीकडे टेन्शन मध्ये असतं आणि ज्याला आपण आपलं म्हणतो त्यांनी बी तुम्हाला सांगते टेन्शन द्यायचं चालू केलं मग अजून ते टेन्शन वाढतं, वाढतं का नाही?
समजून सांगायचं चार गोष्टी भावा बहिणींना, जेणेकरून आपल्याला बरं वाटलं पाहिजे, समोरच्याला बरं वाटलं पाहिजे.
मिरची लय खाते तुमची का?
चार मिरच्या एवढ्या सगळ्या मिरच्या तर भावा बहिणी चार मिरच्या ठेवल्या त्या म्हणते मिरची लई खाते.
हम्म
कांदा पण मस्त काय चांगलं केलं.
नम नमक आहे ना व्यवस्थित.
हा दुखी
दोघात पूनम ताईचा फोन येतोय.
होय.
हम्म
त्यांना म्हणलो ना आपण जायचं म्हणून.
हा आहे की इथंच. हम्म ते नाश्ता करत होतो.
पूनम ताईचा फोन आलाय भावा बहिणीनं. त्या पण आपल्या काळजी करते, त्या राहिला का पाय, राहिला का पाय, बरं वाटतंय का, तिकडं फोनवर फोन येते.
बोल की.
आता तुझं डोळं.
यांना म्हणलं विचार नाही करायचं, फोन हे करायचं म्हणलं बोलत बसायचं.
थोड्या वेळानं करतो फोन.
आम्हाला करायचं, पूनम ताईला करायचं, आईला करायचं फोन, बोलत बसायचं, काय विचार करायचा.
बोलत बोलत जेवण करायचं.
सिटी स्कॅन आहे ना
हम्म.
पुढल्या महिन्यात करू आपण.
हम्म सिटी स्कॅन करू.
डोक्यात
डोकं काम देत नाही अगं.
हो ना.
डोक्यात जर लोड पडला ना माझ्या, डोकं गरम होतं, काय बी बराळायला कळत नाही माझी मला,
हम्म. होय,
माझी मला समजत नाही. अशाला डोक्या भाऊ बहिणीनं फिटबीट बसले आणि इडी बिडी झाली तर लय अवघड काम होईल माझं.
लाईट कशी काय गेली? लई उकडायला लागलाय. हम्म?
काय तर काम चालू असं.
लाईटीचं काम काहीतरी चालू आहे.
पावणे बारा वाजले तर ऊन किती झाले.
बघ की आता काम तर ह्याचं असलं उन्हात करायचंय की.
तुम्ही बी जरा थांबून जा, बाराच्या साडेकात जाऊ नका.
कोण नाही आता काय.
हम्म.
बारा ओलांडल्याच की.
हम्म.
उरकस्तवर हे करुस्तवर नको ना.
हम्म.
बारा
एक वाजता आलाय.
अकरा त्रेपन्न झालं.
बरोबर आहे, टायमिंग रॉंग असतो.
मग काय तर आधीच एक एक भुकतो या.
ते दिवशी रॉंग टायमिंगला गेला म्हणून ते झालं तुम्हाला. <laughs>
ते बोगल्याने तर पटांगण झालंय समजू बाबा.
मग काय तर.
ते आपण सावरून राहिलेलं लय भारी.
हम्म.
बरं चला मग भावा बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी.
चालले पिंकी राहिली आता भाऊ बहिणींना लावते त्यांना बी ज्या त्या परपच्यात देते सुखी.
मग काय तर.
जरी तसं काय वाटलं तरी चार आठ दिवसांनी परत एक चक्कर टाकेल मी.
इथे रक्षाबंधनला ये
हम्म.
हम्म पिंकीला नाही गाडी तिला आता नाही बसवा.
पिंकीला नको आणू पण तिला आता जास्त प्रवास नको, आपलं उभ्या उभ्या येऊन उभ्या उभ्या जा.
हम्म हम्म काय
मी काय रक्षाबंधनला यायची नाही आता.
बघू रक्षाबंधनला आलं तरी पण बघू आता माझ्या ह्याच्यानुसार आहे. दवाखाना ही भरपूर माझ्या पण माझं हे आहे.
हम्म. आला तर उभ्या उभ्या ये.
हा.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.